मुंबईकरांसाठी मोठा दिलासा, आता कागदपत्र नोंदणीसाठीची धावपळ संपणार. महसूल विभागाने घेतला महत्त्वाचा निर्णय. आता मुंबई आणि उपनगरातील नागरिक, व्यावसायिक आणि कंपनी मालक कोणत्याही स्टॅम्प ऑफिसमध्ये कागदपत्रांची नोंदणी करू शकणार. पूर्वी आपल्या क्षेत्रातीलच स्टॅम्प ऑफिसमध्ये नोंदणी करणं बंधनकारक होतं, पण आता ती अट रद्द करण्यात आली आहे. मालमत्ता करार, भाडे करार, वारसा हक्काचे दस्तऐवज आणि इतर महत्त्वाची कागदपत्र आता बोरिवली, कुर्ला, अंधेरी, मुंबई शहर किंवा ओल्ड कस्टम हाऊसजवळील मुख्य स्टॅम्प ऑफिस कोठेही नोंदणी करता येईल. आता कागदपत्र नोंदणी प्रक्रिया झाली अधिक सोपी. महसूल विभागाच्या या निर्णयाचा सर्वच नागरिकांना होणार फायदा.